कोल्हापूर महानगरपालिकेच्या फुलेवाडी फायर ब्रिगेडचा स्लॅब टाकताना कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका कामगाराचा मृत्यू झाला आहे. नवनाथ कागलकर असं मरण पावलेल्या कामगाराचं नाव आहे. या प्रकरणी महापालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांच्या फिर्यादीवरून ठेकेदार शशिकांत पवार यांच्यावर जुना राजवाडा पोलिसात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पवारला ताब्यात घेतलं आहे. मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमाराला कोल्हापूर महापालिकेच्या फायर स्टेशन क्रमांक पाचच्या इमारतीच्या पहिल्या मजल्याचा स्लॅब टाकताना कोसळून झालेल्या भीषण दुर्घटनेत एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अन्य चौघे कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सी पी आरमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी कोल्हापूर महापालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांच्या फिर्यादीवरून ठेकेदार शशिकांत पवार याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सायंकाळी उशिरा जुना राजवाडा पोलिसांनी ठेकेदार शशिकांत पवारला ताब्यात घेतलं असून पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे अधिक तपास करत आहेत.